भातकुली तालुक्यातील ग्रामीण भागातील हरताळा येथील नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या बांधकामाबाबत हरताळा ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सदर बाब ग्रामस्थांनी नितीन कदम यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे कळविल्यानंतर नितीन कदम यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट हरताळा गाठले. निरीक्षण केल्यानंतर मोठा गैरप्रकार असल्याचा त्यांच्या निदर्शनास आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून हे काम थांबवावे अशी मागणी त्यांनी केली आहे. हरताळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये झपाट्याने वाढत असलेल्या रुंदीकरणाने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. या कामाच्या कंत्राटदाराकडून पाण्याच्या टाकीसाठी सिमेंट, खडी, रेतीचा वापर अतिशय कमी प्रमाणात करून त्या जागी मुरूम व दगड वापरले जात आहेत. पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाकीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून याबाबत हरताळा येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद प्रशासनाकडून चौकशीची मागणी केली आहे. शासनाद्वारे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेचं नियोजन व त्यावर अंमलबजावणी करून पाण्याची तीव्र टंचाई लक्षात घेऊन भरमसाठ खर्च व निधी व्यवस्थेमार्फत कंत्राटदाराला दिला जातो, परंतु गुणवत्ताशून्य बांधकाम ग्रामस्थांच्या नशिबी येते व बांधकामाच्या काही वर्षानंतर पुन्हा भीषण पाणी टंचाईला ग्रामस्थांना सामोरे जावे लागते. सदर कामाचा निधी व्यर्थ जाण्याच्या मार्गावर आहे. या योजनेतून सुरू असलेले कामे नवख्या कंत्राटदारासारखे करत असून ज्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभागामार्फत कंत्राट दिले जाते त्याची माहिती गावातील नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा राहत नाही. हे कंत्राटदार शासनाने दिलेल्या अटीनुसार व शर्तीनुसार बांधकाम करीत नसून टाकीचे फाउंडेशन, जालीचा लोहा, बांधणी ही शेड्यूल बी इस्टिमेटनुसार करीत नसल्याचे दिसून येत आहे. तर अनेक बांधकामावर माती मिश्रित रेती, सिमेंट हे अतिशय निकृष्ट दर्जाचे वापरण्यात येत असल्यामुळे जलजीवन मिशन योजनेतील नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केले जात आहे. या बांधकामावर कोणत्याही लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्याने या कंत्राटदाराची मनमानी सुरू आहे. त्यामुळे या योजनेतील निधीचा बोजवारा उडाला अशी ग्रामस्थांची समज आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे कामे करणारे अधिकारी, कंत्राटदार, अभियंते यांच्या कामाची सखोल चौकशी करून शासनाच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. यावेळी नितीन कदम यांच्यासह पंकज देशमुख, अभिषेक सवाई, मुकुंद बांबल, सतीश सनके ठाकूर, अजय वानखडे, श्रीधर चव्हाण, रामदास निंबाळकर, श्रीकृष्ण कुर्हेकर, अक्षय देशमुख, अनंत पवार व इतर ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.